नमस्कार मित्रांनो, जी ए फिल्म प्रोडक्शन मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज जाणार आहोत राजापूर या गावामध्ये आणि यो जो रस्ता दिसतोय, पूर्ण रस्ता जो आहे हा माजलगावहून इकडे बागपिंपळगाव इकडे जाणार रस्ता आहे आणि पुढे गेल्यानंतर सात ते आठ किलोमीटर अंतरावर तलवाडा म्हणून एक गाव आहे आणि आपण आज जाणार आहोत. जुन्या काळातील महादेवाचं मंदिर आहे राजापूर येथे. तर चला माझ्या मागे, तुम्हाला दाखवतो राजापूरमधील महादेवाचं मंदिर. इथे एक घाट आहे. घाट पूर्ण पाण्यामध्ये सध्या गेल्यामुळे काय दिसत नाही इथं आणि ते जे दिसतंय ते रामेश्वरांचं मंदिर आहे, हे बघा. तर मित्रांनो, आपण जाणार आहोत शिवशंकराच्या मंदिराकडे. तर चला माझ्या मागे, तुम्हाला दाखवतो शिवशंकराचं मंदिर. तर मित्रांनो, आपण आलो होतो राजापूरमध्ये आणि हे जे दिसतंय ते महादेवाचं मंदिर आहे आणि इथं जे गावातील काही युवक आहेत त्यांना विचारून घेऊ त्यांच्याकडून की हे मंदिर की कधीच आहे, कोणत्या काळातलं आहे. तर चला माझ्या मग तुम्हाला दाखवतो आणि त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. चला. नमस्कार भाऊ. तर अं, मी आलो होतो युट्यूब चॅनलकडून आणि अं, मी बऱ्याच जणांकडून ऐकलं आहे की राजापूरमध्ये पूर्वीचं मंदिर आहे. तर अं, तुम्हाला माहिती आहे की मंदिर कधीच आहे काय?
तर मंदिराचा असा हे इतिहास आहे.
हम्म.
तर समजा आमचा घाट जो आहे, तर घाट तर अहिल्यादेवी होळकर यांच्या काय कार्यकाळात बांधलेला समजा.
हम्म. हम्म. हम्म.
पण राजेश्वराचा जो उल्लेख आहे, तर असा प्राचीन जे आपला काशीखंड नावाचा ग्रंथ आहे समजा, त्या ग्रंथात सुद्धा राजेश्वराचा उल्लेख आहे.
हा. हा हा हम्म, हम्म.
आणि राजेश्वराचं महत्व असं आहे की राजेश्वर आपण बघितलं अनेक देवस्थानात बघितलं असं महादेवाचे नाव, पण राजेश्वराचा उल्लेख फक्त काशीखंड आहे या ग्रंथामध्ये आपल्याला आढळतो.
हा. हम्म. काशीखंड का?
हम्म.
आणि मंदिरच्या बांधण्याला असा उल्लेख आहे तर अहिल्यादेवीच्या काळामध्ये घाट आणि हे मंदिर बांधण्याचा उल्लेख आहे.
आणि आणि काय माहिती? हम्म. हा.
कारण की जे अहिल्यादेवी होळकर यांनीच हे कार्य केलेले, समजा घाट बांधणे किंवा मंदिर बांधणे, शिवालय बांधणे, हे कार्य अहिल्यादेवी अहिल्यादेवीच्या काळात झालेले आहे.
हा. हा हा हा, पुढे या ना. या ना तुम्ही पण. तर हे पुढं जे गाव दिसतंय ते गाव कोणचं आहे?
भोगगाव.
भोगगाव का?
हा.
राजापूर भोगगाव आहे.
हा, राजापूर भोगगाव. हा, जालना जिल्ह्यात.
हा हा. मी आणि हे पण ऐकले आहे की इथं दाव्यासाठी लोक येतात, पूर्ण बीड जिल्ह्यातून म्हणा, पूर्ण समजा गेवराई तालुक्यातून म्हणा, बरेचसे लोक इथं दाव्यासाठी येतात.
हम्म. हा. हा.
तर तुम्हाला आणखी एक विषय असा बोलायचा आहे मला की तुम्ही हे मंदिर केव्हापासून बघितलेलं आहे, समजा की दाव्याचं महत्व काय असतं?
दावा म्हणजे पवित्र गोदावरी नदी आपली वाहते आणि विशेष म्हणजे राजापूर, रामसगाव, हे रामसगाव आणि राजापूर इथून या गोदावरीचा जे हे समजा प्रवाह कसा आहे, दक्षिण उत्तर, हे त्याच्यामुळे इथं तीर्थक्षेत्राचा दर्जा राजापूरला मिळालेला आहे.
हा. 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 हम्म. हा हा. अच्छा. हा हा.
कारण का इकडं रामसगाव आणि इकडं राजापूर अशी गोदावरी कशी वाहते, दक्षिण उत्तर वाहते.
हा.
नाही तर आपण पाहिलं तर गोदावरी नंतर कशी होती, पूर्व पश्चिम अशी झालेली समजा.
हम्म. हा हा.
पण हे राजापूरचा विशेष दर्जा आहे की दक्षिण उत्तर इथं म्हणजे तीर्थक्षेत्राचा दर्जा ह्या राजापूरला झालेला आहे.
तिकडे बघून बोला. हा.
आणि त्याच्यामुळे काय झालं पुन्हा विशेष म्हणजे इथं घाट आहे, घाट आहे आणि विशेष म्हणजे इथं पिपळाचं स्थान आहे आणि विशेष म्हणजे इथं शिवालय, प्राचीन असं राजेश्वराचं भगवान शंकराचं मंदिर आहे.
हा. हा.
या ठिकाणी दावाच का तुम्ही आता, पण इथं कुठल्याही विधीत केला तरी समजा इथं मान्यता भेटतो. कारण की शास्त्र काय सांगतं, पिपळ असन, घाट असन आणि शिवालय असन, तिथं समजा कालसर्प शांती असेल किंवा नारायण नागबळी सुद्धा इथं या ठिकाणी केला तरी चालतो.
हा.
असं समजा काही.